देशाचे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना भर प्रचार सभेमध्ये खोटं पाडलं आहे. त्याचं कारण आहे Amit Shah यांनी shivsena आणि राष्ट्रवादी फुटीवर केलेलं वक्तव्य. सध्या राज्यातील लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानाच्या प्रचार सभांसाठी सर्वच राजकीय पक्षांकडून धडाका सुरू आहे. या प्रचार सभेमध्ये खुद्द narendra modi, Amit Shah हे देखील उतरले आहेत आणि या प्रचार सभांमध्ये त्यांनी विरोधकांवर टीका देखील केली आहे. अशातच एका हिंगोलीमध्ये झालेल्या प्रचार सभेमध्ये देशाचे गृहमंत्री Amit Shah बोलत होते. त्यांनी या सभेमध्ये बोलताना shivsena आणि राष्ट्रवादीच्या फुटीवर भाष्य केलं. shivsena राष्ट्रवादी फुटीमध्ये भाजपचा कुठलाही हात नाही असं म्हणून त्यांनी भर सभेमध्ये devendra fadnavis यांना खोटं पाडलं. Amit Shah बोलताना म्हणाले, मी महाराष्ट्राच्या जनतेसमोर एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो, आम्ही shivsena राष्ट्रवादी फोडली नाही. ठाकरेंच्या पुत्रप्रेमामुळे shivsena फुटली तर शरद पवारांच्या लेकीवरील प्रेमामुळे राष्ट्रवादी फुटली, याचा पुनरुच्चार यावेळी Amit Shahांनी केला. काही दिवसांपूर्वी devendra fadnavis दावा करताना म्हणाले होते, मी पुन्हा येईन म्हणालो त्यावेळी काहींना तो अहंकार वाटला. विरोधात बसावं लागल्यानं मी पुन्हा येईनची खिल्ली उडवली गेली, पण अडीच वर्षानंतर मी पुन्हा आलो आणि आलो तेव्हा दोन पक्ष फोडून आलो असं फडणवीस एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये बोलताना म्हणाले होते. यानंतर एका वृत्तवाहिनीशी बोलताना Amit Shahांनी मात्र वेगळाच दावा केला होता. shivsena आणि राष्ट्रवादीच्या फुटीमध्ये भाजपचा काहीही हात नाही असं Amit Shah म्हणाले होते आणि याचाच पुनरुच्चार जाहीर सभेमध्ये करून Amit Shahांनी फडणवीस यांना भर सभेमध्ये खोटं पाडलं आहे. आता यामध्ये नक्की खरं काय आणि खोटं काय हे devendra fadnavis आणि Amit Shah यांनाच माहीत. मात्र तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा.